नमस्कार. आता पार्थ आणि काव्याचा डिवोर्स झालेला असतो. ही बातमी घरातील कोणालाच माहिती नसते. आता काव्या ही काही दिवसासाठी तिच्या माहेरी गेलेली असते. आता काव्या माहेरी गेलेली असते. इकडे पार्थ बेचैन असतो. पार्थ आता मनातल्या मनात म्हणत असतो, काहीही असो, मला आता ना काव्याशिवाय सुद्धा जगणं आता शिकायला पाहिजे. मला आता काव्यांशिवाय सुद्धा राहण्याची, जगण्याची आता सवय केली पाहिजे, असा पार्थ विचार करत असतो. आता पार्थ विचारात मग्न असतो. तेवढ्यात त्याच्या बेडरूममध्ये रम्या येते. रम्या बघते बघते तर काय, पार्थ कोणत्या तरी विचारात आहे. त्याचाच फायदा घेते आणि रम्या पार्थच्या जवळ जाते आणि त्याला मिठी मारते. आता रम्या आणि पार्थ मिठीमध्ये असतात. पार्थचं रम्याकडे बिलकुल लक्षसुद्धा नसतं, पण रम्या त्याच्या मिठीत असते. आता तेवढ्यात तिथे काहीतरी बोलण्यासाठी नंदिनी येते. नंदिनी ही पार्थच्या रूममध्ये येते आणि बघते तर काय, पार्थ आणि रम्यानी एकमेकांना मिठी मारलेली आहे. ते बघून नंदिनीला सहन होत नाही. नंदिनी म्हणते, रम्या रम्या काय करतेस तू? आणि आता काव्या इथे नसताना तू पार्थच्या बेडरूममध्ये काय करतेस? तेव्हा रम्या हादरते. त्यानंतर आता नंदिनी म्हणते, तुझी हिंमत कशी झाली? काव्या घरात नसताना तू पार्थच्या बेडरूममध्ये शिरलीस आणि ते पण पार्थला मिठीत घेतलंस. अगं तुला कळतं की नाही, ही पार्थची बेडरूम आहे आणि काव्याची सुद्धा. पार्थ आणि काव्या दोघंच या बेडरूममध्ये राहतात आणि जेव्हा काव्या घरात नाही तेव्हा तू ह्या बेडरूममध्ये कशासाठी येतेस? आताच्या आता तू या बेडरूममधून बाहेर हो, चालती हो. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, काव्या जेव्हा ह्या घरात नाही तेव्हा तू या बेडरूममध्ये यायचं नाहीस, कळलं का? असं बोलून आता रा नंदिनी खूपच काही रागावलेली असते. ते बघून आता रम्या रडत रडत बाहेर जाते. रम्या रडत रडत बाहेर आलेली असते. इकडे वसू म्हणते, काय झालं रम्या, तू का रडते आहेस? तेवढ्यात आता रम्या म्हणते, काय सांगू आई, मी पार्थच्या बेडरूममध्ये गेली होती आणि पार्थने मला मिठी मारली. आणि तेवढ्यात तिथे नंदिनी आली. नंदिनीने आम्हाला दोघांना एकमेकांच्या मिठीत बघितलं आणि गैरसमज करून घेतला आणि मला खूप काही बोलली. आई, मला ते सहन झालं नाही. मी आता तिथनं तिला काही न बोलता खाली आले. तेवढ्यात मालिनी सगळं ऐकते आणि मालिनी म्हणते, तू कशासाठी पार्थच्या बेडरूममध्ये गेली होतीस? तुला कळतंय ना पार्थ आणि काव्याचं लग्न झालंय आणि तुला मी सांगितलं होतं ना, तू माझ्या लेकापासून म्हणजे पार्थपासून दूर राहा. त्याची बायको काव्य आहे आणि तू असा मनात विचारसुद्धा करू नकोस की तुझं आणि त्याचं पुन्हा लग्न होईल म्हणून. आता त्याचं लग्न झालेलं आहे तरीसुद्धा तू त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतेस. एक गोष्ट लक्षात घे, तू त्याच्या जवळ गेलेसुद्धा मला आवडणार नाही. आता मालिनी खूप काही बोलत असते. वसूसुद्धा मालिनीचं बोलणं ऐकत असते, कारण रम्याने खूप मोठी चूक केलेली असते. आता मालिनीने रम्याचा चांगलाच अपमान केलेला असतो. मालिकेतील पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.